लक्ष द्या, मराठी व्याकरणचा आज आपण वर्णविचारामधला एक शेवटचा भाग आहे. त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की शब्द रचना, शब्दाची रचना कशा पद्धतीने केली जाते. ठीक आहे. आता शब्दाची रचना करायची म्हणजे याच्यावर तुम्हाला महाराष्ट्रातली कुठलीही वर्ग 3ची परीक्षा जर घेतली, MPSC असेल, PSI असेल, पोलीस भरती असेल, वर्ग 3 असेल, कुठलीही परीक्षा असू द्या, त्या परीक्षेमध्ये हमखास एक प्रश्न असतो तुम्हाला. बघा, मॅक्झिमम रित्या एक प्रश्न दिलेलाच असतो, याच्यात काही शंका नाही. आणि प्रश्न खूप सोपा असतो, आपल्याला फक्त वर्णाची जुळवाजुळव करायची असते. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला शब्द कसा बनला हे बघायचं आणि शब्द फोडता आला पाहिजे. म्हणजे तुम्हाला माहित आहे, वर्णापासून अक्षर बनला, अक्षरापासून शब्द बनला, बरोबर आहे. म्हणजे वर्णात वर्ण बनला, व्यंजनात काय टाकला? स्वर, मग काय बनलं? अक्षर. आणि एकापेक्षा जास्त अक्षर एकत्र आले तर काय होईल? शब्द. त्याला काय प्राप्त झाला पाहिजे? अर्थ प्राप्त झाला पाहिजे. सो आपण आता पहा, मी तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे की दिलेल्या शब्दातील एकूण व्यंजने काढा, एकूण वर्ण सांगा किंवा एकूण स्वर सांगा किंवा त्याचा योग्य विग्रह करा. लक्षात आलं? योग्य विग्रह करा. आता याच्यात बारीक बारीक गोष्टी असतात, छोटी गोष्ट जरी चुकली तरी तुमचं उत्तर काय असतंय? चुकत असते. सो आपण आता एक प्रश्न त्याच्यातला सोडून पाहू. पहा, महाराष्ट्र हा शब्द तुम्हाला दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ पहा, याचा योग्य विग्रह केला म्हणजे त्या सगळ्या प्रश्नाची उत्तर काय होणार? आपल्याला भेटणार, बरोबर आहे. म कसं तयार होत आहे? म हलांत अ, म हलांत अ. त्याच्यानंतर पहा, ह हा कसा तयार होतो? ह हलांत आ. पहा, रा कसा तयार होतो? र हलांत आ. आता पहा, याला जर वाचलं तर जोड अक्षर स्ट्र, काय आहे? स्ट्र, श ट र. पहा, म्हणजे याच्यामध्ये श कॉमा ट कॉमा र कॉमा अ म्हणजे झालं स्ट्र. बघा, आता तुम्ही जर याचा पाय नाही मोडला तरी उत्तर विग्रह चुकत असतो. आता याचा योग्य विग्रह हा आहे, पण पर्यायामध्ये असेल पहा, म अधिक अ अधिक ह अधिक अ, है की नाही, त्याच्यानंतर अधिक स्ट्र, असाही पर्याय असू शकतो. पर्याय असाही असू शकतो, म हलांत अ ह, है की नाही, हलांत अ किंवा आ घ्या, अधिक श अधिक ट अधिक र अधिक अ. आता बघा, असे काही पर्याय दिलेले असतील. आता इथं बघा, डायरेक्ट डायरेक्ट अक्षर वापरलेले, अक्षराचा विग्रह केला, पण डायरेक्ट अक्षर वापरून शब्द तयार होतो का? नाही. आता इथं बघा, म आहे, पण मच्या डोक्यावर रेष आहे का? नाही. म्हणजे याचा अर्थ की तुम्हाला ही छोटीशी रेष पण तुमचा एक मार्क घालू शकते. म्हणून अक्षराचा योग्य योग्य विग्रह करायचा असेल तर याचं वाचनच असं करत असतात, क हलांत अ, बरोबर क, म्हणजे क अक्षर हे हलांत मारून झालं. जर तुम्ही हे हलांत नाही मारला तर परीक्षेत तुम्हाला हलांत बसला समजून घ्या. त्याच्यामुळे या हलांतावर ध्यान ठेवायचं. कधीही ध्यानात राहू द्यायचं, व्यंजनात स्वर मिसळत असतो, स्वरात व्यंजन कधीच मिसळत नाही. कारण की लक्षात घ्यायचं, अपूर्ण वर्णामध्ये पूर्ण वर्ण मिसळल्यानंतरच काय होत असतो, अक्षर तयार होत असते. आता बघा, हे बघितलं तुम्ही. आता हे या दोघातला फरक पहा. हे ग्रहपाठ आहे पहा, ग हलांत काय होईल रे, रू होते. हे ग्रू आहे, काय आहे, ग्रू आहे, ग्र आहे का नाही, ग्रू आहे. म्हणून ग हलांत रू अधिक ह हलांत अ अधिक प हलांत आ अधिक ठ हलांत अ. पहा, मग विचारलं तुम्हाला पहिला प्रश्न आहे की याच्यात एकूण वर्ण किती आहेत? पहा, 1 2 3 4 5 6 7 8 वर्ण आहेत. एकूण स्वर किती आहेत? 1 2 3 4 स्वर आहेत. एकूण व्यंजन किती आहेत? 1 2 3 4 व्यंजन आहेत. आता जसं महाराष्ट्र शब्दात विचारलं एकूण व्यंजने किती आहेत, तर पहा 1 2 3 4 5 6 व्यंजन आहेत. महाराष्ट्र शब्दात एकूण वर्ण किती विचारली तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वर्ण आहेत. आता तुम्ही दोन गोष्टी जर अनालिसिस केल्या असतील, पहा या गृहपाठचा आपण ग मध्ये रू टाकलं, पण खाली काय दिलेलं आहे, कर्मपाठ दिलेले आहे. काय दिलेले आहे? कर्मपाठ. म्हणजे क अधिक र अधिक अ, तेव्हा काय तयार झालं, क्र. हे क्र आहे म्हणून त्याच्यात र आहे. हे क्रू असतं तर त्याच्यात रू असतं. आणि तुम्हाला माहित आहे कोणत्याही दोन व्यंजनात स्वर मिसळला की जोड अक्षर तयार होते. काय तयार होतंय? जोड अक्षर. कोणत्याही दोन व्यंजनामध्ये स्वर मिसळला की जोड अक्षर तयार होते. मग आता बघा हे परत हे काय आहे, म अधिक काय रे अ, प हलांत आ आणि ठ हलांत अ. म्हणजे याचा अर्थ हे त्याचा योग्य क्रम आहे, योग्य विग्रह आहे. याच्यात एकूण एवढे स्वर आहेत. किती स्वर आहेत रे? 1 2 3 4. व्यंजन किती आहेत? 1 2 3 4 5. वर्ण किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9. अशी काय वर्ण आहे. ठीक आहे. मग आता मला माहित आहे तुम्हाला जमतंय, म्हणून तुम्ही करा आणि मलाही सांगा, है की नाही. त्याच्यामध्ये एक प्रश्न देतो, धृतराष्ट्र. काय दिला? धृतराष्ट्र. दुसरा देतो नक्षत्र. तुम्ही सोडवायचं बरं का, नक्षत्र. तिसरा देतो वृष ध्वनी. काय दिला? वृष ध्वनी. हे तीन प्रश्न तुम्ही सोडवायचे आणि मला सुद्धा सांगायचे.
सर, तिच्यातले अक्षर सांगा ना एकदा.
कशात?
ते महाराष्ट्र दोन शब्द.